मौजे आगार येथे राहणाऱ्या मित्रांची खुनी कहाणी समोर आली आणि कोल्हापूर हादरलं. एका मुलीसाठी मोकळ्या मैदानात पळवून पळवून पुढे काय घडलं ते पाहण्या अगोदर Alert Maharashtra न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. कोल्हापूरच्या मौजे आगार येथील गणेश पाटील आणि अभिषेक मस्के हे दोघे बालपणीचे सवंगडी, एकाच गावात राहणारे आणि खांद्याला खांदा लावून वाढलेले, वर्गात कट्टर मैत्री. याचवेळी गावातील एका मुलीवर प्रेम जडलं. यावरून 2 वर्षापूर्वी गावाकडील भागात वाद झाला. तो वाद त्यावेळी मिटला होता. दरम्यान शुक्रवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास लोटस पार्क कमान समोरील शहापूरकडे जाणाऱ्या महामार्गावर अभिषेक व गणेश यांच्यामध्ये पुन्हा वाद झाला. त्यावेळी अभिषेक याने लोटस पार्क कमानीसमोरील मोकळ्या मैदानात पळवून पळवून आणलेल्या कोयत्यानं गणेश यांच्या डोक्यात, मानेवर, तोंडावर सपासप वार केलं. गणेश रक्ताच्या थारोळ्यात पडला. हे पाहून अभिषेक तिथून पळून गेला. या घटनेनंतर त्या रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांनी एकच गर्दी केली होती. शहापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन गणेशला उपचारासाठी इचलकरंजीतील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल केलं. तिथे त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी त्याला सांगली सिव्हिल रुग्णालयात पाठविण्यात आलं. काही वेळातच गणेश याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. ही माहिती समजताच आगारा परिसरात एकच खळबळ उडाली. गणेश रमेश पाटील, वय वर्ष 21 असं मृत तरुणाचं नाव आहे.